नमस्कार.
नमस्कार.
अ, आपला परिचय काय सर?
परिचय काय आहे सर?
तुमचं नाव सांगा.
अं, अनिल चांदू ससाने.
ससाने.
हं.
गाव?
चुंचा.
तुमचा तालुका?
अं, कळमनुरी.
जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
तुमचा मोबाईल नंबर किती आहे?
अं, शहाण्णव त्र्याहत्तर अडतीस शहाण्णव दहा.
हा. दहा.
हं.
बरं, ठीक आहे. आता या प्लॉटवर आपण जे आहे ते किती एकर आहे तुमचे हे एक एकर आहे.
हं. एकरभर आहे सर. हा, एक एकर.
बरं. त्याला काय काय वापरलं तुम्हाला माहिती आहे का? थोडंसं सांगता येईल?
अं, माहिती म्हणजे आता सरांना सांगितले मी.
सरांनी सगळं तुम्हाला दिलेलं ते सगळं तुम्ही याला वापरलेलं आहे.
हा, तेच वापरलेलं.
बर. यांनी टोटली आतापर्यंत एकर भरासाठी पृथ्वीरिच ओरा, त्याचबरोबर पृथ्वीरिच चौतीस आणि कंदसडीसाठी डब्ल्यू एम एफ तीन किलो, कृषी डब्ल्यू एम एफ तीन किलो, त्याचबरोबर अं, ग- हुमणीसाठी ग्रबगार्ड, हे तिन्ही प्रोडक्ट नेचर केअरचे त्यांनी वापरलेले आहे. गाव चुंचा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर या ठिकाणी आता प्लॉटची परिस्थिती बघा, पानाची साईज बघा. खालच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तर फुटवा दाखवा त्यांना, शेतकऱ्यांना फुटवा पण बघून घ्या. आता सध्या सप्टेंबर तीन तारीख आहे, तर ह्या पोझिशनला प्लॉट आहे. जवळपास आमची हाईट बघा आणि प्लॉट तुमच्या समोर आहे. या परिस्थितीमध्ये प्लॉट आहे. पूर्ण नेचर केअरचे उत्पादन वापरले. प्लॉटची कंडिशन आपल्या समोर आहे. पानाची साईज बघा. शेतकऱ्यांना त्यांना जास्त आता बोलता येत नाही, ते बोलत नाहीयेत. पानाची साईज म्हणजे एकदम केळीच्या पानासारखी पानं झालेली आहे आणि कलर तर अप्रतिम कलर आहे. पानावरती एक चिकटा सुद्धा कुठला रोग नाहीये, कीड नाहीये, कंदमाशीसाठी कुठला कंदमाशीचा त्यांना डंक लागलेला नाहीये. टोटली पूर्ण नेचर केअरचं उत्पादन वापरलेले आहे आणि रोड टच प्लॉट आहे. नागपूर सॉरी रत्नागिरी नागपूर हायवेला लागून प्लॉट आहे. आपण कधी या रोडनं जर जाणार असाल कोणी शेतकरी या भागातले, तर मुद्दाम तुमच्याचा ब्रिज ओलांडला म्हणजे ब्रिज सोडला की खाली तुम्हाला प्लॉट जाताना हदगावच्या दिशेने जाताना डाव्या साईडला प्लॉट आहे. दा- काय करा बघा आणि.